Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रॅडिशनल अशी सुंदर मोत्यांची चिंचपेटी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चिंचपेटी ओवायला अतिशय सोपी जरी दिसत असली तरी एका अखंड दोऱ्यामध्ये ती कशी ओवायची ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही चिंच चिंचपेटी घरच्या घरी बनवता येईल. तर याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे छोट्या साईजचे पेंडंट आवश्यक असतात. तर ह्या पेंडंटला वरच्या बाजूला एक छिद्र असतं आणि बाजूने पण काही छिद्र असतात, तसेच खालील बाजूला एक ड्रॉप शेपचं लटकन असतं. ही जी चिंचपेटी आज आपण बनवणार आहोत ही एकदम ट्रॅडिशनल अशी आहे. तर ही बनवण्यासाठी आपल्याला दोन बॉलपिन इथे आपण घेऊन त्याला मधोमध कट करून घेतलेले आहे. तर जे बॉलपिन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला टू एम एम साईजचे मोती इथे ओवून घ्यायचे आहे. टू एम एम साईजचे मोती ओवून घेतल्यानंतर हा जो मो मोती आहे तो वरील बाजूच्या छिद्रातून अशा पद्धतीने बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून घ्यायचा आहे. ही जी बॉलपिन आहे ती या वरच्या बाजूला जे डिझाईन आहे त्याच्या खाचीमधून अशा पद्धतीने गोल घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. हा फक्त आपल्याला जो पेंडंट म्हणजे साचा मिळालेला असतो, या साच्याच्या बाजूने आपल्याला याला मोत्याचं डेकोरेशन इथे करावं लागतं. तर वरच्या बाजूला आपण एक मोती अटॅच करून घेतला, तसेच जे खालील बाजूला ड्रॉप शेपचे लटकन आहे त्यालासुद्धा आपण मोती अटॅच करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण वन एम एम साईजचा छोटा मोती इथे घेतलेला आहे आणि तो बॉलपिनमध्ये ओवून तो देखील इथे आपण तो अटॅच करून घेणार आहोत. तर इथे हा अटॅच करताना आपल्याला आपण जसे नथीच्या खालील बाजूला लॉरियल्स अटॅच करतो त्याच पद्धतीने सेम इथे ह्या मोती जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे असतात. तर इथे आपण बॉलपिन जी आहे ती गोल या मोत्याच्या वरील बाजूला गुंडाळून हा मोती इथे अटॅच करून घेतला. राहिलेली बॉलपिन आपण इथे कटरच्या साहाय्याने कट करून घेतलेली आहे. खालील बाजूला अशा सेम पद्धतीने तीन लॉरियल्स आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. तिन्ही लॉरियल आपण जोडून घे घेतल्याच्या नंतर आपण ही चिंचपेटी इथे तयार करणार आहोत. तर मध्यभागीचे सुद्धा सेम अगोदरच्या पद्धतीने आपल्याला हे लॉरियल इथे जोडून घ्यायचे आहे. इथे तुम्ही क्रिस्टलचे पण लॉरियल टाकू शकता. जे टू एम एम साईजचे छोटे क्रिस्टल असतात रेड आणि ग्रीन, ते पण ह्या खालील बाजूला याच्यामध्ये आपण लावू शकतो. परंतु ट्रॅडिशनल चिंचपेटीला अशा पद्धतीचे मोतीच लावलेले असतात, त्यामुळे आपण इथे याला खालील बाजूला पण मोती अटॅच करून घेत आहोत. तर मोती जोडताना व्यवस्थित वरील बाजूचा जो पीळ आहे तो आपल्याला इथे घट्ट देऊन घ्यायचा असतो, जेणेकरून हे जे लॉरियल आहे ते निसटणार नाहीत. तर याच्यासाठी आपल्याला एका हाताने किंवा हे जे काम आहे ते तुम्ही लॉ प्लायरच्या सहाय्याने पण हे लॉरियल बसवण्याचे काम करू शकता. तीनही लॉरियल आपले इथे लावून रेडी झालेले आहेत. एक्स्ट्राची जी बॉलपिनची वायर आहे ती आपण इथे कट करून घेणार आहोत. चिंचपेटी हा महाराष्ट्रातील मोत्यांच्या दागिन्यामधील अतिशय जुना आणि ट्रॅडिशनल असा प्रकार आहे, परंतु नेहमीच हा दागिना जो आहे तो नऊवारी तसेच काठपदरांच्या सर्व साड्यांवरती कॅरी केला जातो. त्यामुळे ह्याची जी ट्रेंड आहे ती कधीच कमी नाही झालेली. तर अशा पद्धतीची ही ट्रॅडिशनल चिंचपेटी आज आपण इथे बनवणार बनवत आहोत. आपण हे एक पेंडंट इथे रेडी करून घेतलेले आहे. असेच आपल्याला ह्या चिंचपेटीसाठी सहा पेंडंट रेडी करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही हे जे पेंडंट आहे ते तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त पण यूज करू शकता. मी या चिंचपेटीमध्ये हे सहा पेंडंट यूज करणार आहे, ते सर्व मी इथे रेडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर ही चिंचपेटी ओवायची कशी, यामध्ये मोती कसे लावायचे ते पाहूया. त्याच्यासाठी एक त्रिकोण आपण इथे घेतलेला आहे. हा जो त्रिकोण आहे तो जे ज्वेलरी मेकिंगमध्ये आपण यूज करत असतो, तर त्याच्यामध्ये जो नायलॉनचा दा धागा असतो तो आपण इथे ओवून घेतलेला आहे आणि गाठ मारून इथे आपण हा धागा अटॅच करून घेणार आहोत. हा जो नायलॉनचा धागा आहे तो आपण जो मंगळसूत्र ओवण्यासाठी यूज करतो तो धागा आहे, जेणेकरून याची ड्युरेबिलिटीही वाढू शकते. तर आपण साध्या धाग्यामध्ये जर ओवले तर ते तुटण्याची पण शक्यता असते, त्यामुळे हा धागा आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर टू एम एम साईजचे मोती आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. त्यानंतर मध्यभागी आपण याला पेटी पण अटॅच करून घेणार आहोत अशा, आणि जी पेटी आहे ती सुद्धा आपण इथे चिंचपेटीचे जे पेंडंट आहे त्याच्या मॅचिंगची इथे जोडून घेणार आहोत. तर इथे आपण पिंक कलरची पेटीमधील घेतलेली आहे, तर तीन हो होल असणारी ही पेटी आपण इथे यूज करणार आहोत. तर तीन लाईनचा आपला हा चिंचपेटी नेकलेस इथे रेडी होईल. तर इथे बघा आपण सर्व मोती जे आहेत ते इथे ओवून घेणार आहोत. तर इथे आपण आवडीनुसार मोती हे कमी जास्त पण ओवू शकता, परंतु प्रत्येक पेंडंटच्यामध्ये आपण पाच किंवा चार असे मोती टाकून घेऊ शकता. तर वरच्या बाजूला मी इथे पाच मोती ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर ही पेटी इथे ओवून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सेम मध्यभागी मोती लावून आपण ह्या सर्व पेंडंट यामध्ये अटॅच करून घेतलेले आहेत. तसेच दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण खड्यांची एक तीन छिद्रावाली पेटी इथे लावून घेतलेली आहे आणि लास्टला आपण याला पण त्रिकोण लावून घेणार आहोत. त्रिकोण जो आहे त्याचा साईडच्या छिद्रामधून वायर सॉरी हे हा जो दोरा आहे तो आपण पास करून घेत आहोत आणि याला इथे व्यवस्थित गाठ मारून घेणार आहोत. दोन तीन वेळा याला व्यवस्थित गाठ मारून घेतल्यानंतर तोच दोरा आपल्याला दुसऱ्या छिद्रातून बाहेर काढायचा आहे, जेणेकरून आपण ही जी चिंचपेटी नेकलेस आहे ती एका अखंड दोऱ्यामध्ये इथे ओवून घेणार आहोत. तर त्यानंतर ह्या सर्व ज्या पेट्या आहेत त्याला बाजूचे छिद्र आहेत त्यामधून आपण मोती इथे ओवून घेतलेले आहेत. सेम याच पद्धतीने तिसरीसुद्धा लाईन इथे आपण करून घेतलेली आहे. ह्या ज्या पेट्यांचा म्हणजे मधील बाजूचे जे आपण चिंचपेटीचे पेंडंट यूज केलेले आहेत त्याचा त्रिकोणी असा आकार आहे, त्यामुळे खालील बाजूला जे मोती आहेत ते मध्यभागी लावलेले आहेत चार, वरच्या बाजूचे दोन्ही लाईनला आपण पाच पाच मोतीमध्ये लावलेले आहेत आणि लास्टच्या लाईनला आपण चार मोती लावून घेतलेले आहेत. लास्टला व्यवस्थित दोन तीन गाठी देऊन आपण हा दोरा इथे घट्ट अटॅच करून घेणार आहोत आणि त्यानंतर परत एकदा दुसऱ्या छिद्रातून दोरा पास करून तिथून सुद्धा आपण याला गाठ मारून घेणार आहोत, जेणेकरून हे जे दोरा आहे तो आपला घट्ट इथे अटॅच होईल. म्हणजे ह्या चिंचपेटीमध्ये आपण दोनच ठिकाणी याला गाठी मारलेल्या आहेत. हा चिंचपेटी नेकलेस पूर्ण ओवून झाल्यानंतर बाजूने आपण याला अशा पद्धतीने हुक असणारा गोंडा इथे अटॅच करून घेणार आहोत. जो हुक असणारा गोंडा नसेल तर गोंड्याचा जो लूप आहे त्याला आपण सुईदोऱ्याने पॅक करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी ही ट्रॅडिशनल मोत्यांची चिंचपेटी इथे रेडी झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे सुंदर आणि ट्रेंडी ज्वेलरी मेकिंग व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.